श्री स्वामी समर्थ. आपल्या दैनंदिन जीवनात काय करावे आणि काय करू नये, त्यामुळे आपल्या आयुष्यात, जीवनात, सु संसारात काय फरक पडतो ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले दोष, संकट घेण्यासाठी येते. आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावरे यांना जरूर द्यावी. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुके जनावरास पाणी देणे, पाजणे हे महत्पुण्य आहे. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. ह्यासारखी पुण्य कमावण्याची संधी नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणाला देऊ नये. मीठ, पैसे, झाडू ह्या वस्तू लक्ष्मी कारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नये किंवा बाहेर काढू नये. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापन जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यास शेंडी ठेवावी, उजव्या बाजूला दीपक ठेवावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्या दैनंदिन रोजच्या जीवनात ह्या काय गोष्टी कराव्या आणि काय गोष्टी करू नये, त्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, काय पुण्य होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक तसेच मित्र मैत्रिणी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की बऱ्याच लोकांना काही आपल्या ज जीवनातील नियम हे माहीत नसतात. तसेच व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.